iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री योगेश शेलार साहेब यांच्या सूचनेनुसार आज गड किल्ले संवर्धन सेल सांगली जिल्हा वाळवा यांच्या वतीने वाळवा तालुक्यातील बागणी येथील भुईकोट किल्ल्याला भेट देण्यात आली. ज्या किल्ल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन किल्ला म्हणून ओळखला जातो, त्या भुईकोट किल्ल्याची सध्याची अवस्था अतिशय दुर्दम्य आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाच्या साथीदारांनी कैद केल्यानंतर त्यांना शिराळा बहादूरवाडी मार्गे बागणी या ठिकाणी आणण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारसदार, स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांना मुकर्रब खान, रोहिला खान आणि आपल्यातील काही फितूर यांनी संगमेश्वरला कैद केले होते. त्या प्रसंगाची भयावह आठवण करून देणारा साक्षीदार हा किल्ला. आज या किल्ल्याला भेट देण्यासाठी सांगली जिल्हा अध्यक्ष सुभाष पाटील, उपाध्यक्ष संजय ढोबळे पाटील सर, उपाध्यक्ष संदीप कुडचीकर, जिल्हा समन्वयक मोहन पाटील, नाना दिलीपकुमार खोत, गोरख फल्ले, गणेश नांगरे पाटील, मुज्जमिल मुल्ला, अंकुश सुर्वे, धनाजी पाटील, बाजीराव महाजन, प्रथमेश सूर्यवंशी, विनोद मोहिते, सदाशिव जाधव, सामाजिक कार्यकर्ते उमेश पाटील, नाना महादेव कुंभार साहेब आणि पत्रकार अभिजित शेळके उपस्थित होते. महाराष्ट्रातील प्रसिद्ध हलगीवादक बाळासाहेब ठोके यांनी याप्रसंगी किल्ल्यातील अनेक ऐतिहासिक गोष्टींची माहिती संवर्धन सेलच्या सदस्यांना दिली. बाळासाहेब ठोके यांनी सेलच्या सदस्यांना किल्ल्यावरील प्रत्येक ऐतिहासिक दस्तऐवज दाखवले. किल्ल्याची झालेली पडझड पाहून मनाला खूप वाईट वाटले. प्रदेशाध्यक्ष योगेशजी शेलार यांच्या सूचनेनुसार सांगली जिल्हा गडकोट किल्ले संवर्धन सेल अतिशय सुंदर पद्धतीने कार्यरत आहे. पाठीमागील आठवड्यात ऐतिहासिक पन्हाळगडाला भेट देण्यात आली होती. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
जय शिवराय मित्रांनो, आजचे शिवकालीन दिनविशेष. अठ्ठावीस डिसेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी मिरजे नगरीत छत्रपती शिवाजी महाराजांनी रुस्तमे जमान व फाजल खान यांचा सनसनीत पराभव केला. तसेच अठ्ठावीस डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळातील मंत्री दत्ताजी पंत वाकणीस यांचा मृत्यू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय करू.